शिंगाव्यात शिरीष दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन. शिंगाव्याचे सामाजिक कार्यकर्ते शिरीष दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिंगाव्यात उत्साहपूर्ण वातावरणात रक्तदान शिबिर व प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात वसंत हंकारे यांनी आई बाप या विषयावर हृदयस्पर्शी व्याख्यान देत सर्वांच्या डोळ्यात अश्रू आणले. रक्तदान शिबिरात शेकडो युवक युवतींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत समाजासाठी आपला मोलाचा वाटा उचलला. या शिबिरामुळे अनेकांना रक्तदानाचे महत्त्व पटवून देण्यात आले. शिरीषदादा पाटील यांनी यापूर्वी शिंगव्याच्या मेन चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या कार्यामुळे गावातील युवा वर्गामध्ये त्यांच्याबद्दल अधिक आदर व प्रेरणा निर्माण झाली आहे. या कार्यक्रमाला गावातील मान्यवर, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच अनेक तरुण उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी शिरीष दादांना शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली.